जालन्यात बेकायदेशीरित्या दिले गेलेले तीन हजार सहाशे प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्याची माहिती भाजपा नेते किरीट सोमा यांनी दिली सोमा यांनी जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची भेट घेऊन चौकशी केली ज्यांनी जन्म प्रमाणपत्रासाठी खोटे कागदपत्र सादर केले अशा लोकावर गुन्हे दाखल केले जाणार आहेत त्याचबरोबर कोणत्याही शहनिशाकरता जन्मपर्नोत्तर देणाऱ्या अधिकाऱ्यावरही कारवाई केली जाणार असल्याचं सोमा यांनी म्हटले यासह आधार कार्ड हे केवळ वैयक्तिक माहितीसाठी असून ते हिंदुस्थानी असल्याचा अधिकार प्राप्त होत नसल्याचं यावेळी सोमा यांनी म्हटले जे बेकायदेशीर छ व्यक्तित्व पहला टप्पा जन्म प्रमाण पत्र देने होते तो रद्द करना था आदेश प्रार्थना ने दिला आता तो मूल प्रमाण पत्र पर प्रक्रिया सुरू है आता पर छत्तीस पैके अठरा से, से प्रमाण पत्र परत आल पुढ़ अठरा से प्रमाण पत्र पंद्रह सप्टेंबर ता आधी जमा करण्याचा संकल्प आणि त्याचा प्रोग्राम फायनल झाला दुसरी गोष्ट महाराष्ट्रात आतापर्यंत अठ्ठावीस ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले म्हणजे अर्जदारांनी खोटे दस्तावेज दिले खोटे पुरावे दिले त्या दृष्टीने जालना आणि अंबड मध्ये हे विशिष्टरित्या प्रत्येक अर्ज तपासण्याचा आज जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सहकार्याने निर्णय नी घेतलाय पुढच्या आठ दिवसात त्यात त्यांना ज्यांनी ते फर्जी दस्तावेज देऊन प्रमाणपत्र प्राप्त केलं त्यानंतर गुन्हे दाखल केले जाणार आहे तपास झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय कि यात जर कोणी अधिकारी ही एकत्र चूक झाली ठीक आहे चूक झाली अर्जदारांनीच खोट बोललो खोटे आणि दुसऱ्या बाजूला तो त्या फ्रॉड मध्ये सामील आहे तर असं आढळलं तर मालेगाव मध्ये आतापर्यंत आठ सरकारी अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे त्यांना निलंबित पण करण्यात आलं मग तशी इथेही केली जाणार जे आता बोगस प्रमाणपत्र आढळत आहे आता प्रमाणपत्र प्रमाणपत्र परत घेतली काय असं आहे की पहिला टप्पा जो देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी ठरवला आहे की जे अधिकार देण्यात आले कार्यकारी दंडाधिकारी मध्ये दोन हजार चोवीस मध्ये एकदम एका एक वर्षात दोन लाख चोवीस हजार अर्ज आले अन्यथा पाच पंधरा हजार यायचे त्यामुळे शंका आली त्यामुळे एसआयटी नेमली त्यातनं असं लक्षात आलं की आता परंत एक लाख दोन लाख चोवीस हजार पैकी आतापर्यंत एक लाख चाळीस हजार अर्ज मागे घेण्यात आले किंवा रद्द झाले तर हा आता इम्पॅक्ट झाला आहे आता पोलीस कारवाई सुरू आहे पोलीस कारवाई झाल्यानंतर जे आरोपी असेल त्यांना नंतर त्यांची नंतर त्या टप्प्यात सहजरित्या विचारपूस केली जाणार कि भाऊ तू तु दर्ज केला तू बोगस कागदपत्र दिले तुझ्याकडे हिथलं जन्म प्रमाणपत्र नाही तुला तुझ्या कुटुंबातलं कुणाकडेही नाही आपण तर म्हणतो ना मराठीत म्हणाय ना दाखव नाही तर मागच्या अनेक महिन्यापासून तुमचा लढा चालू त्याला यश मिळालंय तोच प्रश्न येतो की जर समजा हे बोगस होते तर ते आज निनावी म्हणजे कुठलाही भारताचा पुरवण नसताना ते भारतामध्ये राहत आहेत हे पहा आपण सगळे सगळे म्हणजे मी तुम्हाला पण आपल्या सगळ्यांचा मेहनत संघर्षामुळे आज सर्वोच्च न्यायालय तो उच्च न्यायालय तो केंद्र सरकार तो निवडणूक आयोग सगळ्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आधार कार्ड हे फक्त व्यक्ति तो ओळखपत्र आहे त्याच्यासाठी तो हिंदुत्वानी आहे अधिकार त्यामुळे प्राप्त होत नाही आता ही क्लॅरिटी आली त्यामुळे हे जे आम्ही जे शोध रिसर्च केला हे गेल्या आठ महिन्यात परिणाम आला ना, ना की दोन लाख चोवीस हजार पैकी एक लाख चाळीस हजार मागे घेतलं आणि बाकी ऐंशी हजारामध्ये पण चाळीस हजार चौकशी सुरू आहे तर आता एक गोष्ट प्रस्थापित झाली आज पण मी यांना अनेक अर्ज दाखवले आज मी बीडला पण जाऊन आलो की शेकडो अर्ज तहसीलदारनी फक्त का आधार कार्ड हिंदुस्थान जन्म प्रमाणपत्र म्हणजे नागरिकत्व देण्याचा निर्णय दिला जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आणि प्राथमिक पहिला अंबड आणि जालनामध्ये हे चौकशी करू प्रत्येक अर्ज तपासला जाणार आणि त्यात दर व्यवस्थित पुरावे नसताना जर आदेश दिला असेल अधिकाऱ्याची पण चौकशी होणार અને નાગરિકા વ્યક્તિ કેન્દ્ર